आता पाहूया कालमापन या प्रकारचा पहिला प्रश्न. या ठिकाणी सांगितलंय बघा, एचा जन्म शुक्रवार दिनांक दहा सप्टेंबर एकोणीसशे त्र्याण्णव रोजी झाला, तर तिचा तिसरा वाढदिवस म्हणजे ए नावाचा जो कोणी असेल तिचा तिसरा वाढदिवस कोणत्या वारी असेल. आता लक्षात ठेवा, ह्या एचा तिसरा वाढदिवस कोणत्या वारी असेल हे काढायचं कसं. आता बघा, दहा सप्टेंबर दहा सप्टेंबर एकोणीसशे त्र्याण्णव रोजी कोणता वार होता, तो होता शुक्रवार, बरोबर. मग पहिला वाढदिवस एकोणीसशे चौऱ्याण्णव ला असेल, दुसरा एकोणीसशे पंच्याण्णव ला असेल आणि तिसरा एकोणीसशे शहाण्णव ला असेल. मग बघा एकोणीसशे चौऱ्याण्णव ला कोणता वार येईल, शुक्रवार नंतर शनिवार, एक दिवस वाढत जातो. त्यानंतर बघा एकोणीसशे पंच्याण्णव ला येईल बघा रविवार, म्हणजेच बघा तीनशे पासष्ट दिवसांचं वर्ष, तीनशे पासष्ट दिवसांचं वर्ष, तीनशे पासष्ट दिवसांचं वर्ष, म्हणजे एक दिवस पुढे गेलाय. पण एकोणीसशे शहाण्णव तसं होणार आहे का, तर नाही. तिसरा वाढदिवस एकोणीसशे शहाण्णव येणार आहे आणि एकोणीसशे शहाण्णव लीप वर्ष आहे, म्हणजेच बघा एकोणीसशे शहाण्णव वर येताना ह्या रविवारमध्ये दोन दिवस ऍड होणार आहे, म्हणजेच बघा सोमवार आणि मंगळवार, म्हणजेच बघा तिचा वाढदिवस मंगळवार येईल, म्हणजेच पर्याय क्रमांक बी हे आपलं उत्तर.